नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोडवणार आहोत ऐंशी मार्काचा संपूर्ण पेपर. चला तर तयार होऊन जा, आपल्याला पेपर सोडवायचा आहे आता. प्रथम विभाग आठ मार्काचा असतो. याला तुम्हाला केवळ वीस मिनिटं द्यायचे आहे जास्तीत जास्त, त्याहून जास्त वेळ नाही लागायला पाहिजे, याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. वीस मिनिटं प्रथम विभागाला भरपूर झाले. दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की या विभागामध्ये एकही मार्क आपला गेला नाही पाहिजे, म्हणजे प्रथम विभागात आठपैकी आठ गुण आपल्याला मिळायलाच पाहिजे. त्यानंतर आहे द्वितीय विभाग, याला तुम्हाला द्यायचे आहे तीस मिनिटं. तीस मिनिटाहून जास्त वेळ मुळीच नाही लागायला पाहिजे. एवढी स्पीड आपल्याला आपली डेव्हलप करायची आहे की तीस मिनिटात द्वितीय विभाग हा पूर्ण सोडवून झाला पाहिजे. यामध्ये जे माध्यम भाषा उत्तरम लिखत आहे त्यामध्ये तुम तुम्हाला आवर्जून संदर्भ लिहायचा आहे. संदर्भामध्ये केवळ एक ओळ सफिशियंट आहे की वरील उत वरील प्रश्न हा या या पाठातून घेण्यात आलेला आहे. हा जो द्वितीय विभाग आहे त्याच्यातला हा जो सध्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे द्वितीय परिच्छेद, ठीक आहे, यावरती एक पूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड करून ठेवला आहे, त्यामध्ये ही सगळी उत्तरं तुम्हाला भेटतील. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते. माध्यम भाषा सरलार्थम लिखत वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन असायला पाहिजे. तृतीय विभाग जो आहे तो पद्य विभाग आहे. यामध्ये देखील तुम्हाला माध्यम भाषा उत्तरम लिखत हा प्रश्न येतो, त्यामध्ये सुद्धा संदर्भ अनिवार्य आहे. संदर्भ हे केवळ माध्यम भाषा उत्तरम लिखत यामध्येच लिहायचं आहे तुम्हाला, ट्रान्सलेशनमध्ये संदर्भ लिहायची गरज नाही आहे. जसं इथे आहे माध्यम भाषा सरलार्थम लिखत, या ठिकाणी संदर्भ लिहायची गरज नाही आहे, सरळ ट्रान्सलेशन लिहायचं. चतुर्थ विभाग सुरू झाला आहे. याच्यातला तो पहिला प्रश्न आहे धातूनाम अव्ययनाम विशिष्ट उपयोगम कृत्वा वाक्यनिर्माणम कृत, याला जास्तीत जास्त पाच मिनिटं द्यायचे आहे तुम्हाला. इतका याचा सराव करा, चार मार्क पूर्ण मिळतात, मिळायलाच पाहिजे. निबंध मम प्रिय भाषा यावर्षीची I am P आहे. मम प्रिय भाषा आणि मम प्रिय पुस्तकम हे दोन हजार चोवीस पंचवीसची I am P आहे. हे दोन निबंध खूप व्यवस्थित पाठ करून ठेवा. पंचम विभाग तालिकांपूरक जे आहे त्याची एक ट्रिक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर त्या ट्रिक्सचा तुम्ही अवलंब केला ना तुम्हाला इथे आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. त्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ टाकेन. तुम्ही मला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करून द्या, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ टाकेल तुम्ही त्याला वंचित राहणार नाही, कारण की पुढील व्हिडिओ सगळे माझे खूप महत्त्वपूर्ण राहणार आहेत. पेपर कसा सोडवायचा, तो त्याचं प्रेझेंटेशन कसं कसं असायला पाहिजे यावरती माझा पुढील व्हिडिओ राहणार आहे.
षष्टम विभाग हा जो असतो हा म्हणजे संपूर्ण कुठला पण काही पण येऊ शकतं याच्यात, याची काही I am P देता नाही येणार. तुम्ही मागील व्हिडिओ जो माझा खूप लाईक केला आणि मला कमेंट केले त्याकरिता मी आपली खूप आभारी आहे. ऑल the best. खूप छान अभ्यास करा आणि खूप छान मार्क्स मिळवा.
तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट केली त्याकरिता खूप खूप धन्यवाद.
काही अडचण असेल तर मला नक्की विचारा. धन्यवाद.